माझ्यासोबत तळणी येथील शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं आपण पोळ्याच्या दृष्टीनं जो काय सण साजरा केला जातो त्या सणाबाबत काय काय माहिती त्यांच्याकडनं आपल्याला आता मिळणार आहे, ती माहिती आपण बघण्याचा प्रयत्न करू. तुमचं नाव काय?
गणेश वाघ.
दरवर्षी पोळा हा सण तुम्ही साजरा करता, नेमकं पोळ्याबाबत तुम्ही थोडक्यात काय माहिती सांगा?
पोळ्याची अशी आम्ही आतुरतेनं अशी वाट पाहत राहतो. पोळा हा सण आमचा बैलाचा सण आम्ही चांगल्या प्रकारे साजरा करतो. सणानिमित्त बैलाची काही नवीन नवीन दरवर्षी काही खरेदी करतो, बैलाचा साज खरेदी करतो, बैल धुवून धावून 2 दिवस बैलाची पूजा करतो आणि साजल्यानंतर बैलाचा सण हा गावात नेतो.
आता तुम्ही जसं सांगितलं की दरवर्षी पोळा सण तुम्ही आतुरतेने वाट पाहत राहता. माझ्यासोबत दुसरे शेतकरी आहेत, अनिकेत वाघ, तरुण शेतकरी आहे. यांच्याकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की पोळा सणाचा उत्साह नेमका तरुणांमध्ये कशा स्वरूपाचा असतो व यावर्षीचा पोळा सण ते कशा पद्धतीने साजरा करतात.
आम्ही सगळे तरुण मित्रमंडळ सगळे एकत्र येऊन सगळे बैल सजवून गावाकडे नेतो, गावात नेतो आणि मंदिरापुढे बैल खेळवून आणि पोळा फोडतो आणि सण साजरा करतो.
या सणाला जेव्हा तुम्ही बैलांना साज वगैरे करता सगळ्या गोष्टी, याची नेमकी तुमची तयारी कधीपासून चालते आणि कशा पद्धतीने ही तयारी केली जाते?
आम्ही तयारी 8 दिवसाआधी करून ठेवतो आणि तयारी.
आता जसं की बैलांना कलर देणं असेल, त्यानंतर याला गोंडे लावले, कवड्या लावल्या आहे, ह्या नेमक्या तयारी तुम्ही कशा पद्धतीने करता, त्याबाबत तुम्ही काय सांगा?
आम्ही बाजारातून साज खरेदी करून आणि एक दिवस आधी त्यांना व्यवस्थित करून आणि मग साज चढवतो बैलांना.
माझ्यासोबत शेतकरी आहे, तरुण शेतकरी परत एकदा माझ्यासोबत एक आहे. यांच्याकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की पोळा सणाबद्दलचं महत्त्व त्यांना कशा पद्धतीने माहिती आहे आणि कशा पद्धतीने ते पोळा सण साजरा करतात. सर,
माझं नाव गजानन ठोंबरे. हे पोळ्याच्या सणाचं आम्ही दरवर्षी जे पारंपरिक पद्धतीने साज वगैरे करून गावात नेतो, त्यांची पूजापाठ करतो. हे आम्ही पोळ्याच्याच दिवशी नाही तर वर्षभर पण असंच सेवा राहते बैलांची. आणि हे जे आहे पारंपरिक जसं पहिले चालू आहे तसंच आम्ही कंटिन्यू करतो.
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देश असल्यामुळं आपल्याकडं विविध प्रकारचे सांस्कृतिक जे सण आहेत वर्षभरात येणारे, त्यापैकीच एक पोळा हा सण आहे. तर पोळ्याची उत्सुकता तुम्हाला किती दिवसापासून लागलेली असते आणि तुम्ही किती दिवसापासून पोळ्याची तयारी करायला सुरुवात करता?
पोळ्याची उत्सुकता ही एक महिनाभरापासून असते आम्हाला आणि तेव्हापासूनच आमची तयारी असते. सारोळ्याला जायचं, चांगले गाडी तयार करायची, बैलास साज आणून ठेवायचा, हे एक महिन्यापासून आमचं तयारीत राहतं.